रेनगर संदर्भात शासनानं वेळेवर अनुदान दिलं, इतर कामी सहकार्य केलं तर 10,000 घरकुलांचा पहिला टप्पा डिसेंबर अखेर पूर्ण करू असा विश्वास कामगार नेते नरसय्या आडम यांनी व्यक्त केला आहे.
रेनगर फेडरेशन सोलापूरच्या वतीनं असंघटित कामगारांसाठी 30,000 घरांचा प्रकल्प हाती घेण्यात आला असून स्वतःच्या घराचा कधी विचारही न केलेला घटकाला या माध्यमातून हक्काचं घर मिळवून देण्याचं उद्दिष्ट आता अंतिम टप्प्यात आलं आहे. असंघटित कामगारांच्या या गृहप्रकल्पाचा पायाभरणी समारंभ हा बुधवार 9 जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडणार आहे. या सोहळ्याकडे कामगार वर्गाचं लक्ष लागून राहिलं आहे. दरम्यान गृहप्रकल्पाच्या पायाभरणी संदर्भात बोलताना माजी आमदार तथा कामगार नेते नरसय्या आडम यांनी सरकारनं वेळेवर अनुदान दिलं, सर्व ते सहकार्य झाल्यास डिसेंबर अखेर 10,000 घरांचा पहिला टप्पा पूर्ण करू, तसंच मे 2022 पर्यंत संपूर्ण 30,000 घरं बांधून तयार असतील असा विश्वास Asmita vision news चॅनलशी बोलताना व्यक्त केला.
सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊन 16 ऑक्टोबर 2018ला त्यांनी बँक गॅरंटी शिथिल केली आणि या प्रकरणाला गती देण्याचा प्रयत्न केला. तीच मागणी आमची केंद्राकडे राहणार आहे. केंद्राकडे अमृतखाली 300 कोटी आम्हाला मिळायला पाहिजे, रस्त्याकरता 150 कोटी आम्हाला मिळायला पाहिजे, विजेकरता 50 कोटी आम्हाला मिळायला पाहिजे. या सगळ्या मागण्या आम्ही मुख्यमंत्र्याकडे केलेल्या आहेत, केंद्र सरकारकडे गेलेल्या आहेत. आमचा सुदैव आहे की सोलापूर शहर हे मार्शल्याचं शहर आहे, हुतात्म्याचं शहर आहे. या शहरामध्ये 9 जानेवारी 2019ला सकाळी 10 वाजता लाखो लोकांच्या समवेत रेनगरचं पायाभरणी होणार आहे. सरकारने जर आम्हाला वेळेवर सबसिडी दिलं, इतर गोष्टीचं सहाय्य केलं तर या डिसेंबर अखेर आम्ही 10,000 घरं करू आणि 1 मे 2022ला आम्ही 30,000 घराचं चावी सन्माननीय पंतप्रधानाच्या हस्ते देऊ आणि भारताच्या इतिहासामध्ये एक नवीन इतिहास नोंदला जाईल, सुवर्णाक्षराने लिहिलं जाईल. असंघटित कामगार ज्याला 1000-1200 रुपये भाड्यामध्ये राहावं लागतं, ना पाणी मिळत नाही, ना दिवाबत्ती राहत नाही, ना कसल्याही ड्रेनेजची व्यवस्था नाही, अशा घाणीमध्ये राहणाऱ्या आमच्या कामगाराला 1 BHKचा असा बंगला मिळणार आहे. 100 वर्ष त्या बंगल्याला डक लागणार नाही आहे. अशा पद्धतीचं काम सीटूच्या वतीनं आम्ही करत आहे. म्हणून राज्याचे मुख्यमंत्री, विशेष करून महामहिम उपराष्ट्रपती व्यंकय्याजी नायडू या दोघांनी मनामध्ये कसलाही आकस न ठेवता त्यांनी हे प्रकरण अंतिम केल्याबद्दल कामगाराच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा.